तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पा तुमची दाजी जायला होते गावाकडं, तर त्यानं पा आमच्या मग आता काय काम चालू आहे. तर गेले तर मग पोराला बी घेऊन आले. तर आता सात चार वाजायला शाळा सुटली त्याची, तर आता घेऊन साडेचार वाजले. तर आता व्हिडिओ घेणं लावलं मी. तर रात्री काय झालं तुम्हाला सांगते. तर रात्री इतकं मोठं लचंड होऊन गेलं ना आमच्या मागं. तर आम्ही केली ती मोटर चालू, तर मोटर चालू केली तर आता तर इतकं आभाळ येऊ राहिलं ना, तर मोटर तर काही चालू करणार नव्हती आम्हाला, कारण की दोन तीन दिवस झाले रात्रीचीच लाईट चालू आहे. तर रात्री लाईट येते दहा वाजता लगी, तर तो लोक झोप लागून जाते, तर मग सूत काही येतच नाही असं होतं. तर मग मोटरचं चालू करायची गरजच पडून नाही राहिली. तर आभाळ येले आणि थोडंफार भरायचं होतं तेवढं भरेल होतं. आमची मोटर बंदच होती आता चार पाच दिवसाची. तर आता नंतर रात्री हाळ भरायला चालू केली आणि इतकं प्रेशर होतं त्याला, कारण की आता थोड्याफार मोटरी बंद आहे ना, तर आभाळ येऊ राहिले पा, पुरं पावसाचं वातावरण व्हायले. तर सकाळी सकाळी तर जास्तच आभाळ येतं. तर आता हे पा तुमच्या दाजीने काय काय सामान आणलं त्याला जोडासाठी, तर वर काढून ठेवेले आता. हे पा काय काय आणलं का, किलीप आणली वाटतं एक, आणि ही सुलेचनची बाटली आहे, आणि पुन्हा याच्यात नट आहे वाटतं, त्याला बाहेर काढून दाखवते. पाहू दे, त्याच्या हातात ती आता. ती हे पा ही किलीप आहे, तर पैपाची आहे ती, आणि याच्यामध्ये काय
चिकट
चिकट टेप बी आणलं वाटतं. तर आत्ताच आले ते घेऊन सनी, कारण की ते भरणं बी जास्त गरजेचं. मग त्या हाळात पाणी नसलं ना तर मग काय होतं, पाणीच राहत नाही. तर तसंच झालं रात्री. तर आम्हाला वाटलं नुसतं हाळच तर भरणं आहे, तर हाळ भरणे म्हणल्यावर मोटर चालू केली मग तर ते काही टिकलंच नाही. तर काय झालं काय माहिती, इतकं प्रेशर होतं वाटतं त्याला जास्त, तर त्याच्यानं सटकलं का काय, तर आम्हाला कळालंच नाही ते सटकलं म्हणून. आम्ही नीस म्हणजे चालू केली आणि थोडं पाणी फेकलं होतं. आम्हाला वाटलं काय झालं का म्हणलं, तर आम्ही परेशान झालो. चालू करे काही फ्यूज टाकी तुमच्या दाजी, तर रात्रीची लाईट होती तर त्याच्यानं जास्त परेशानी होऊन गेली. आणि त्या विहिरीमध्ये तर मग पायताच येत नाही, कारण की रातचं म्हणलं तर ढुकलं जात नाही ना, पाणी बी निघत निघत असन त्याच्यामध्ये, पण मग आम्हाला तर दिसेच नाही ते वरून सनी. आम्ही नुसतं पाईपाकडेच पाय, तर पाईपानं तर त्याचं काम करून ठेवलं होतं, तर आम्हाला कुठे कळालं ते. तर आता ही सुलेची बाटली आहे आणि हे पाय हे एक चिकट टेप. तर आता चला दाखवते मी तुम्हाला मोटर. बसू नको त्याच्यावर, सटकन खाली तो गाडीवर बसू राहिला पुन्हा रिकामी काम. तर आता चला तुम्हाला दाखवते मी मोटरीनं काय कबाडा करून ठेवला ते. तर आता हे बाई युरियाची गोणी आणून ठेवले, तिकडं टाकणं तर मग आज टाकणं होती, पण मग आता काय झालं ना, रात्रीची लाईट आहे तर त्याच्यानं काय होऊ राहिलं का, पाईप जोडायला तर जमणारच नाही.
दे मी नेतो. नेऊ का मम्मी?
तर आता जोडून ठेवणं तर मग रात्री कळणारच नाही थांबणार, तर रात्री कळणारच नाही ते.
मम्मी नेऊ का?
तर त्याच्यानं पहा आता आभाळ तर येऊ राहिलं, सांगता येत नाही. पाणी सांगेली म्हणते, तर पाणी बी आला तर येऊन बी जाईन, मग तर ताणच राहणार नाही. तर यावर्षी हिवाळा आणि पावसाळा तर काही कळूच नाही राहिला.
ते पाही गोणी आणून ठेवली ते आता, तर ती टाकणे आता याला गावाला टाकासाठी. तर पहिले एका पट्टीला टाकली होती, तर आता डबल आणली. तर दोन दिवसाची आणून ठेवली ती, पण मग काही टाकणं झालीच नाही. तर चला आता दाखवतो मी तुम्हाला काय खबडा झालं. तर ते ह्या पा कसा कुटाणा होऊन बसला आमच्या मोटरीचा आता. तर ह्या पा इथे काय झालं ना, रात्री आम्हाला वाटलं हेच फ्यूजच कटला का काय झालं काय नाही. एक गुळणी मारल्याच्या बाद ती पाणीच फेकी नाही. आम्हाला वाटलं काय झालं काय नाही कानू म्हणलं हिला आता. तर आम्ही किती टायमा लोक झटलो. तर ह्या पा फ्यूज बी काढले त्याचे, काही फ्यूज टाका जाय, पुरं फ्यूज काढा जाय की आकडे बदलून पाहा जाय याचे आपले मोटरीचे. तर आम्हाला वाटलं काय झालं काय नाही कानू म्हणलं मोटरीला. तर मग कटळून कटळून तरी बी दोन तीन वाजे हा दोन तीन वाजे लोक झटलो आम्ही. आणि मग नंतर ना इतकं हे झालं ना, म्हणलं आता काय झालं काय नाही म्हणलं हिला जाऊ द्या म्हणलं, आता सकाळीच पाहू म्हणलं आपण. ते ह्या पाय याच्यामधले ह्यो जो पाईप आहे ना, तर ह्यो रात्री इतकं प्रेशर होतं, मोटरी सगळ्या बंद होत्या मग, तर प्रेशर असल्यामुळं ह्यो पाईप गेला याच्यामधून सटकून सनी. तर चला आता जोड नाही त्याला, कारण की भरपूर उशीर झाला आता. हे पाय चरट बांधलं होतं सोडून टाकलं आता त्यानं, तर कारण की आता जोड नाही तो पाईप. तर आता पा हे इकडे पडेल तो पाईप आता हे पा. तर त्याच्यामधलं काय झालं काय मी ती किलीपच सटकली होती काय काय मी तिथं हे पा. ते या असं गेलं ते निसटून सनी, तर जास्त प्रेशर होतं बहुतेक त्याला, त्याच्यामुळं निसटलं असेल ते. तर जास्त मग आम्ही कौलोक झटलो. ह्या पा किती फ्यूज बी काढून टाकले. फ्यूज कुठे का तिकडे ठेवले वाटतं आता. तर फ्यूज काढून टाकले. तर आता इकडे मोटर घेतली ना त्याच्यानं इकडे तिकडे ठेवलं मग. तर आता हे पा सुलीच्यांची बाटली आणली. हे पा ही किलिप कापली आता ते ना, तर ही किलिप खराब झाली ती काय काय माहिती त्याची, त्याच्यानं सटकलं का काय का. पण किलिप तर काही स खराब होईल दिसून नाही राहिली, कारण की चांगली दिसते ती. पण मग आता नवी आणली ताई ना डबल. तर आता ते पाईपाला होतं हे, तर हे कापून टाकलं ताई ना त्याचं पाईपाचं. तर आता दुसरं बसवणे आता किलिप त्याला. तर ही किलिप चांगली होती, पण मग काय झालं ना पाईपच सटकून गेला त्याच्यामधून. तर त्यानं दुसरी आणली आता किलिप. तर आता हे करवत पान आणलं होतं त्याला कापण्यासाठी, तर आता कापणं व्हायले. तर आता पा जोड नाही तो पाईप. तर ह्या पाय दांडी आणली आता त्याला चटवासाठी. पेटी नाही आणली का रे भैया? आणली का हो? आणली का? तर ते पाईप ओढणं लावलं आता इकडे चटवा माय पाहिलं पहिले चटवलं तिथे वाटत नाही चटवू. तर इथे आणून टाकलं ते आता, तर इकडे टाकली ते.
ते पहा आता आमचा झाला आता पाईप बसवणं. तर इकडंच करणं होतं, पण मग काय झालं ना इथं जवळच घेतलं मग, कारण की जास्त पाईप बसवला म्हणलं तर थोडी जास्त सावकाळ होत राहते असं राहतं. तर आता पहा बसवणं झाला, पण बरं झालं जास्त काही हे झालं नाही, बसवायला अवकाळा लगट बसणं झालं म्हणजे. नाही तर काही काही वेळेस काय होतं एखाद्या टायमाला तो बसतच नाही, मग असं राहत असतं जास्त अवकाळ होती. आणि ज्यावेळेस आपण जास्त गडबडीत असलो का पुन्हा जास्त अवकाळा करतो तो, तर कापू कापू फेकणं लागतो मग कधी कधी असं होतं. तिची गटपट्टी पडली. तर आता पा झाला पा बसवून. तर आता सोड नाही मोटर. तर रात्री असं वाटलंच नव्हतं तो पाईपच सटकून जाईन, कारण की असं वाटे की लाईटीमध्ये प्रॉब्लेम झाली का काय बा असं वाटत होतं आम्हाला. पण मग एवढं बरं झालं जाऊ दे लाईटीत काही प्रॉब्लेम नव्हती, तो पाईपच निघून गेला असं वाटलंच नव्हतं पाईप बी निघन म्हणून सनी, कारण की एकदम जाम बसेल होता तो आणि त्याला क्लिप बी लावेल होती, तर क्लिप बी सगट निघून गेला तो आल्लादच्या आल्लाद. तर आता पा झाला बसवणं पाईप. तर आता सोडणे आता विहिरीमध्ये मोटर, कारण की आमची हळदी भरणं झाली नव्हती मग रात्री त्याच्या आहे ना, कारण की तो पाईप गेला सटकून. तर असं वाटलंच नव्हतं की पाईप सटकन म्हणून तर आम्हाला वाटतं की फ्यूज कटले काय, इतकं परेशान झालो ना आम्ही, कौलोभर परेशान झालो की दोन एक घंटे परेशान झालो. आणि ते पाहिलं तर मग ते पाणी मारत बी असेल विहिरीमध्ये, पण मग आम्हाला दिसेच नाही ना का विहिरीमध्ये पाणी मारणं लावलं म्हणून तिनं. तर मग नंतर सकाळी <laughs> त्यानं काय केलं, हे आपलं मोटरीचं केबल हातात धरून पाहिलं ना, त्याला वाटलं की झालं काय बा. आणि तो केबलच मग त्यानं वर मोटर वळली नंतर, आणि मग त्याच्यानंतर पाहिलं तर पाईप एका बाजूला व्हायला होता आणि मोटर एका बाजूला व्हायला होती. तर आता पा काढून ठेवली होती. मोटरीमध्ये पाणी वताचं काम, कारण की वर वळली होती तर म्हणलं चला आता पाणी आहे की नाही एकदा पाहूनच घेऊ म्हणलं होतं. तर त्याच्यामध्ये पाणी आता मागं नेलती ती तर तेव्हा पाणी ओतलं होतं आम्ही, पण मग आता काय ना म्हणलं थोडंफार कधी कमी पडलं तर टाकून घेऊ त्याच्यामध्ये पाणी. आता पहा पाणी कमी त्याच्यामध्ये, कारण की आम्ही जास्त वेळेस फिरवली होती ना, तर मग कधी कधी काय होतं मोटर कधी उरफटी झाली तर मग त्याच्यामधलं पाणी बी निघतं असं राहत असतं. तर आता पहा पाणी भरपूर कमी पडलं त्याच्यामध्ये, बरं झालं पाहून घेतलं, नाही तर लय परेशानी झाली असती मग डबल पुन्हा, कारण की आपल्याला कळत नाही ना एकदा मोटर सोडली म्हणल्यावर आपण लवकर वर वडतच नाही तिला, असं राहत असतं. उगाच ते पाईप टाकला म्हणून काढली होती वर. आता पा भरली ती. तर नट काढून पाहिला तर थोडं पाणी कमीच होतं तिच्यामध्ये, कारण की थोडं पाणी होतं म्हणा त्याच्यामध्ये, पण मग गुरपटी फिरवल्यामुळं थोडं निघूनच गेलं. तर आता कळशी काढली तर आता पाणी ओतलं त्याच्यामध्ये. तर बरं झालं पाहिलं होतं, नाही तर मग पुन्हा लय परेशानी झाली असती, कारण की मोटरीत पाणी नसलं की मग पुन्हा हे होतं ना. तर उरफटी फिरवल्यामुळंच झालं बहुतेक ते पाणी निघून गेलं त्याच्यामुळे.